मला आता अनाऊन्स करायचं की आज घरातून कोण बाहेर जाणार आहे. तुमच्या समोर येऊन हे करणं माझ्यासाठी प्रचंड अवघड आहे. देशातील मराठी प्रेक्षकांनी ठरवलं की या आठवड्यात घराबाहेर जाणारा सदस्य आहे.
आज आपण बिग बॉसच्या वोटिंग लाईन्सनुसार घराच्या बाहेर कोण जाणार व घराचा निरोप कोण घेणार हे जाणून घेऊयात. बिग बॉसच्या घरात सहा स्पर्धक नॉमिनेटेड झाले होते. त्यामध्ये अंकिता, आर्या, अभिजित, वर्षा, वैभव, न- निक्की इतके सहा प्लेयर्स नॉमिनेट झाले होते. त्यामध्ये कोणत्या प्लेयरला सर्वाधिक वोट मिळून त्यांनी त्याची जागा सेव्ह केलेली आहे व कोणत्या प्लेयरला सगळ्यात कमी वोट्स पडून ती घराच्या बाहेरचा रस्ता धरणार आहे, त्यामध्ये आज बघून घेऊयात आपण. अंकिताला सर्वात जास्त वोट्स पडलेले आहेत. त्यामध्ये तिला एकोणीस हजार चारशे तेहतीस वोटांनी ती एक नंबरला आहे व सर्वात शेवट कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोन नंबरला आहे आर्या. आर्याला आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव वोट्स मिळून ती दोन नंबरला स्थानावर आहे. तीन नंबरला आहे अभिजित. तिला त्याला सहा हजार तीनशे एकोणीस वोट्स मिळून तो तीन नंबरला आहे. वर्षा उसगावकर ह्या चार नंबरला आलेल्या आहेत या हप्त्यामध्ये. त्यांना दोन हजार नऊशे एकसष्ट वोट मिळून त्या चार नंबरला आहेत. पाच नंबरला आहे दोन दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी मतांनी वैभव हा पाच नंबरला आहे. सर्वात खाली आहे जी निक्की. निक्कीमुळेच आर्या बाहेर गेलेली आहे. तिला सर्वात कमी म्हणजेच दोन हजार पाचशे चोवीस वोट्स मिळून ती शेवट सव शेवटच्या स्थानावर आहे. ही घराचा रस्ता धरायला मोकळी होणार आहे, कारण की ती सहा नंबरला वोटिंग पोल्सनुसार सहा नंबरला आहे. त्यामुळे सर्वात कमी वोट्स निक्कीला मिळाले आहेत.